एकदा एका भाषणामध्ये एक वक्ता काचेच्या ग्लासमधून पाणी पितो आणि पाणी पितानाच त्याच्या डोक्यात एक कल्पना येते. तो ग्लास तसाच हातात पकडून तो वक्ता काही प्रेक्षकांना प्रश्न करतो, आता हा ग्लास हातात धरल्यावर मला काय जाणवत असेल, मला येथील कोणी सांगू शकते काय? त्यावर तेथील लोक बोलले, तुमचा हात थोडा दुखत असेल. त्याने लगेच पुढचा प्रश्न केला, जर हा ग्लास मी असाच अर्धा तास पकडला तर त्यावर काय होईल कोणी सांगू शकतं का? लोक बोलले, अजून थोडा जोरात दुखेल. आणि जर मी हा ग्लास असाच 2 तास किंवा दिवसभर ठेवला तर? लोक एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले आणि अवाक होऊन लोकांनी उत्तर दिले, कदाचित ग्लास हातातून निसटेल आणि तो फुटेल किंवा तुमचा हात हा सुन्न होईल. त्यावर तो वक्ता हास्य करत बोलला, हेच जर आपल्या आयुष्यात तणाव आहे, काही स्ट्रेस आहे, दुःख आहे, तर त्याला थोडा वेळ धरून आपण जर ठेवले तर आपल्याला त्रास होतो. आपण ते कित्येक वेळा तासभर, दिवसभर ठेवून मनाला कितीतरी वेळा त्रास करून घेतो. डोक्याला, मनाला, शरीराला, सगळ्याच गोष्टींना आपण त्रास करून घेत असतो. त्यामुळे हा त्रास आपण ह्या पाण्याच्या ग्लाससारखा आपल्या मनातून काढून टाका आणि तणावग्रस्त जीवन जगा. त्यामुळे जसं पाणी पिल्यानंतर आपण हा ग्लास खाली ठेवून दिला ना, त्याच पद्धतीने आपण आपल्या मनातील स्ट्रेस, दुःख हेही बाहेर फेकायला शिकलं पाहिजे, तरच आपण नेहमी आनंदित राहू.